नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी गणेश शिंदे. आपण पाहता G Marathi news, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज आपण तहसील कार्यालयाच्या समोर आहोत. या ठिकाणी रोको अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. नमस्कार सर, नाव सांगा तुमचं.
हा नमस्कार. लक्ष्मण सहदेव थोरबोले.
तुम्ही आज रस्ता रोको आणि अन्नत्यागाचं आजपासून तुम्ही सुरुवात करताय, काय सांगा?
अं, मी एक मराठा योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनास पाठिंबा म्हणून बार्शी येथे तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसलेलो आहे. तरी सरकारने लवकरात लवकर त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात. जोपर्यंत सरकार मागण्या पूर्ण करणार नाही तोपर्यंत मी पण मनोज जरांगे पाटील यांच्या पाठिंब्यास जाहीर पाठिंबा राहील.
मनोज जरांगे पाटील यांनी अन्नत्याग केलेला आहे, औषधाला देखील त्यांनी दाद देत नाहीत किंवा नको म्हणतात, त्या संदर्भात तुमचं काय म्हणणं?
त्या संदर्भात माझी विनंती आहे मनोज जरांगे पाटलांना की त्यांनी कमीत कमी औषधोपचार करावेत. जर ते नाही राहिलेत तर परत पुढं कसं होणार, मग पाठीमागं काय काय पण होईल, पण सरकारने लवकरात लवकर मागण्या पूर्ण कराव्यात. त्यांची समाजाला, मराठा समाजासाठी त्यांची खूप गरज आहे.
आपल्या बरोबर काही आंदोलक आहेत, आपण त्यांची चर्चा करूया.
नमस्कार. आज सकल मराठा समाज बार्शीतील तमाम युवकांच्या वतीनं मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीने आमरण उपोषण करतायत, गेली सहा दिवस झालं त्यांचं आमरण उपोषण चालू आहे आणि गेल्या दोन ते तीन दिवसामध्ये त्यांची अत्यंत शारीरिक परिस्थिती खालावत चाललेली आहे. काल आपण पाहिलं असेल त्यांच्या नाकातून रक्त येत होतं, त्यावेळेस तमाम मराठा बांधवांना बार्शी तालुक्यातील असं वाटलं की बाबा मनोज जरांगे पाटलांची एवढी शारीरिक अवस्था होत असताना आपण काहीतरी या संदर्भात केलं पाहिजे. परंतु मराठा समाजाला मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा आदेश आहे की आपण संविधानिक पद्धतीने कायद्याच्या चौकटीमध्ये आपण ज्या पद्धतीने लढा देऊ त्या पद्धतीने लढा देणं आवश्यक आहे. पण या सकल मराठा समाज युवकांच्या वतीने मी आपल्याला या माध्यमातून सांगू इच्छितो की गेली सहा वेळेस झालं मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील आमरण उपोषण करतायत. त्यांची फिजिकल फिटनेस खराब होत चाललेली आहे, अत्यंत दयनीय अवस्था त्यांच्या शरीराची चाळण झालेली आहे. तरी देखील सरकार लक्ष देत नसेल तर आमची सकल मराठा समाज बार्शीच्या वतीनं सरकारला स्पष्ट अशी विनंती आहे की मराठा योद्धा एवढ्या अनेक वर्षापासून जो कधीच मॅनेज न होणारा, कुठल्याच भूलतापाला आणि स्वार्थाला बळी न पडणारा, फक्त समाजासाठी बलिदान देण्यासाठी उभारलेला अनेक वर्षानंतरचा प्रभावी नेता मराठा समाजाला भेटलाय. त्या नेत्याच्या जीवाशी खेळून न खेळता त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगावं की मराठा समाजाला आम्हाला आरक्षण देता येणार नाही. तर मराठा समाज, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना विनंती करेल की आरक्षणापेक्षा आम्हाला समाजाला तुमची गरज आहे. असे नेतृत्व शेकडो वर्षानंतर तयार होतात. आणि माझी सकल मराठा समाजाच्या वतीनं सरकारला एक विनंती आहे की लवकर अधिवेशन घेऊन जो सगळे सोयऱ्यांचा कायदा सत्तावीस जानेवारी रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी छत्रपती शिवरायांच्या मूर्तीसमोर मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या हातामध्ये अध्यादेश दिला होता. त्या अध्यादेशाचं पालन करण्यासाठी त्यांनी विशेष अधिवेशन पंधरा तारखेला सोळा तारखेला घेऊ म्हणून सांगितलं होतं. आज पंधरा तारीख आहे, उद्या सोळा तारीख आहे. सहा दिवस झाले आमरण उपोषण पाटील साहेब करतायत. त्यांच्या अंगावर पाण्याची बादली जरी ओतली तरी तो माणूस शारीरिक कुठलाच रिस्पॉन्स देत नाही. अत्यंत दयनीय अवस्था आहे. काही गोष्टी ह्या कायद्या सुव्यवस्था बिघडेल म्हणून तिथलं प्रशासन जाहीर करत नाही, पण आम्ही समजू शकतो सहा वेळेस उपोषण, पुन्हा हा उपोषणाचा सहावा दिवस, त्यांच्या नाकातून येणार रक्त, त्यांनी कुठलाच रिस्पॉन्स न देणं, त्यांची चिडचिड होणं, ह्या सगळ्या गोष्टी होत असताना कुठंतरी आज समाजाची तळमळ आहे की योद्धा जगला पाहिजे, पोशिंदा जगला पाहिजे. आरक्षणापेक्षा आम्हाला मनोज जरांगे पाटलांचं जीव महत्वाचा आहे असं आम्ही स्पष्ट सांगतो. आज याच सम समर्थनात कुठंतरी कायद्याच्या चौकटीमध्ये योग्य पद्धतीचं आंदोलन झालं पाहिजे या हेतुपोटी आम्ही आज बार्शी स्टँड चौकामध्ये साधारण काही वेळेसाठीचा रस्ता रोको केला होता. रस्ता रोको करण्याचा मागचा उद्देश हेच होतं की प्रशासनाला समजलं पाहिजे की ह्या मागणीची आणि मनोज जरांगे पाटलांच्या ज्या शरीरावर होणाऱ्या ह्या सगळ्या गोष्टीचे परिणाम आहेत त्याची धाकता मराठा समाज बांधवांमध्ये किती आहे. आणि आज आम्ही सगळेजण इथं उपस्थित असलेले सगळे युवक काही वेळेसाठी अन्नत्याग करून मनोज जरांगे पाटलांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा देतोय. परंतु आमची अत्यंत आरक्षणापेक्षा मनोज जरांगे पाटलांच्या त्यांच्या प्रकृतीसाठी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना असेल. सगळ्यांच्या वतीनं आम्ही असं स्पष्ट मत व्यक्त करू की औषध उपचार, सलाईन किंवा त्यांनी अन्न सुद्धा प्राशन करावं, कारण तो माणूस समाजासाठी अत्यंत महत्वाचा आहे.
पाहिलं की अं, मनोज जरांगे पाटील हे मराठासाठी योद्धा आहेत, ते जगले पाहिजेत, लाखाचा पोशिंदा जगणं गरजेचं आहे. या संदर्भात या ठिकाणी रास्ता रोको आणि आमरण उपोषण किंवा अन्नत्याग असे या ठिकाणी अं, तहसील कार्यालयासमोर निदर्शन करण्यात येत आहे. कॅमेरामॅन मी गणेश शिंदे, G Marathi news, Barshi.